जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
मैं तो जमीन पे हूँ, आप कहाँ है भाई? मी तर जमीनवरती आहे, तुम्ही कहा कुठे आहात ताई? नीरज सिंह भाई है या दीदी है? खूप खूप धन्यवाद है मेरे लाईव्ह पे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे. मैं इंडिया में कहाँ से हो आप? हा हा हा. मैं मी महाराष्ट्रामधून आहे, कोल्हापूर जिल्ह्यातून आहे. ताई दादांनो मित्रांनो, तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात? इधर तो कोई गुरुजी नहीं है भाई, इधर गुरुजी कोई नहीं है. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण नीरज? नीरज जेवण झाले का? नीरज, नीरज जेवण झाले का? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. उधर गर्मी है क्या? भरपूर आहे, भरपूर आहे.